श्री स्वामी समर्थ. कुंकवाचे उपाय. हिंदू धर्मात कुंकवाला खूप महत्त्व आहे. विवाहित हिंदू स्त्रिया सौभाग्याचं प्रतीक म्हणून कपाळावर कुंकू लावतात. एवढेच नाही तर सर्व प्रकारच्या धार्मिक विधी आणि पूजेमध्ये कुंकवाचा वापर केला जातो. कुंकवाला अतिशय पवित्र मानले गेले आहे. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार कुंकवाचे काही उपाय तुमचे संपूर्ण आयुष्य क्षणात बदलू शकतात. आज आम्ही तुम्हाला कुंकवाचे असे काही उपाय सांगणार आहोत. हे उपाय तुम्हाला सर्वात मोठ्या अडचणीपासून दूर ठेवू शकतात. हे आहेत कुंकवाचे उपाय. तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत असेल तर शनिवारी हनुमानच्या मंदिरात जाऊन त्यांना चमेलीच्या तेलात कुंकू घालून अर्पण करा. यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. घरामध्ये कोणी आजारी असल्यास कुंकू हातात घेऊन आजारी व्यक्तीच्या डोळ्याभोवती 7 वेळा फिरवा आणि वाहत्या पाण्यात सोडून द्या. असे मानले जाते की हा उपाय केल्याने रुग्ण लवकर बरे होतात. कोणत्याही कामात वारंवार अपयश येत असेल तर थोडेसे कुंकू घेऊन ते वाहत्या पाण्यात टाकावे. असे केल्याने ग्रहांचे दुष्परिणाम कमी होतात आणि कार्यात यश मिळते असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार रोज घरी पूजा करा आणि नंतर घराच्या मुख्य दरवाजावर पूजेच्या ताटातील थोडे कुंकू लावा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो असे मानले जाते. वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा विनाकारण पती-पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना कुंकवाची पुडी बांधून नवऱ्याच्या उशीखाली ठेवावी. असे 7 दिवस सतत केल्याने तणाव हळूहळू कमी होईल. धन्यवाद.